दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की मराठवाड्यामध्ये होत असलेल्या पावसामुळं सीना नदीला सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर आलेला आहे. सीना कोळेगाव धरणातून रात्रीपासून 51,960 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर चांदणी धरणातून जवळपास 38,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. खासापुरी धरणामधून 77,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. 1.75 लाख क्युसेक पाणी हे सीना नदीमध्ये येत असल्यामुळं नदी ही पूरस्थिती, नदीला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आणि माढा तालुक्यामधलं उंदरगाव जे आहे त्या गावाला पूर्णतः पाण्याचा वेढा बसलेला आहे. इथली पूरस्थिती गंभीर झाल्याचं चित्र आहे. माढा तालुक्यामध्ये मागील 2-3 दिवसापासून मुसळधार पाऊस हा पडलेला आहे. माढा तालुक्यात काल जो पाऊस नोंदला गेला तो सर्वच मंडळांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस नोंदला गेला. त्यामुळे स्थानिक ठिकाणी पाऊस ते पाणीसुद्धा नदीमध्ये ओढ्या नाल्यातनं येतंय. त्यामुळं सीना नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढली आहे आणि उंदरगाव या ठिकाणी परिस्थिती ही गंभीर आहे. या ठिकाणी आमदार अभिजित पाटील यांनी ह्या मतदारसंघामध्ये, त्यांचा तो हा मतदारसंघ आहे आणि इथं नागरिकांना त्यांनी सतर्कतेच्या कालच त्यांनी आवाहन केलं होतं, सतर्क राहा नदीकाठी. याचबरोबर त्यांची जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते सुद्धा फील्डवर उतरलेत आणि पूरस्थितीमध्ये नागरिकांना सहकार्य करण्याची भूमिका ते घेत आहेत. दरम्यान प्रशासनाने सुद्धा माढा तालुक्यामध्ये पूरस्थितीपासून निपटण्याकरता म्हणून व्यापक उपाययोजना केलेल्या आहेत. करमाळ्यापासून मोहोळपर्यंत अनेक उपाययोजना ह्या आखण्यात आलेल्या आहेत. सीना नदीच्या पात्रामध्ये जवळपास 1,51,000 क्युसेक इतका हा विसर्ग काल तिथे मिळत होता. मात्र अनेक ठिकाणी जो पाऊस स्थानिक पातळीवर झाला आहे त्यामुळं नदीची पाणी पातळी ही वाढलेली आहे आणि त्याला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. काल अनेक मार्ग हे माढा तालुक्यातले पावसामुळं आणि पुलांवर पाणी आल्यामुळं बंद होते आणि आता हे जे सीना नदीमध्ये जे पाणी मागच्या प्रकल्पांमधनं सोडलेलं पोचतंय सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यामुळं माढा तालुक्यातली परिस्थिती ही गंभीर होत चाललेली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही काल या परिस्थितीची पाहणी केलेली आहे. काल अनेकांना जे पाऊस याच्यामध्ये पाण्याच्या ह्याच्या गावामध्ये अडकलेले लोक होते वस्तींवर वगैरे, त्यांनाही सुखरूपरित्या सोडवण्यात आलेलं आहे. आणि प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की नदीकाठी कोणीही थांबू नका, पाण्याचा विसर्ग हा वाढत चाललेला आहे आणि पाणी हे आता आजूबाजूच्या शेतांमध्ये, वस्त्यांमध्ये, घरांमध्ये हे पोहोचलेलं आहे. त्यामुळं प्रशासनानं नदीकाठी सतर्कतेच्या सूचना दिलेल्या आहेत.